नमस्कार मित्रांनो, मी अतिशय महत्त्वाचा विषय आज तुमच्यासमोर सांगणार आहे. सकाळी सकाळी एक पत्नी एका गुरुजवळ जाते आणि गुरूंना म्हणते की गुरुजी, माझं मन देवाच्या भक्तीमध्ये गुंतून गेलं आहे. तेव्हा गुरु म्हणाले, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. पण गुरुजवळ आलेली ती महिला गुरुजींना म्हणते, गुरुजी, माझ्या पतीचं मन अजूनही देवामध्ये लागलं नाही आणि माझे पती माझ्याजवळ येऊन त्यांचं प्रेम व्यक्त करतात. गुरुजी, माझं मन आता वासनेवरील हटलं आहे, पण माझ्या पतीचं मन वासनेमध्येच अडकून राहिलं आहे. मला तर आता ब्रह्मचारी म्हणून राहायची इच्छा आहे, पण माझे पती ब्रह्मचारी राहू शकत नाहीत. यावर मी काय करू, मला काही समजत नाही. माझं मन अशांत आहे, माझं मन खूप नकारात्मक होत आहे. माझे पती हे वासनेच्या आहारी जाऊन माझ्यासमोर येतात, माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवतात. यामुळे माझं मन बेचैन होऊन जातं आणि या कारणामुळे माझ्या मनात बसलेला देव निघून गेला तर अशी मला कायम भीती वाटते. असा प्रश्न त्या पत्नीने गुरूंना विचारला की जेव्हा पती संभोग करण्यासाठी तिच्याजवळ येतो तेव्हा माझ्या मनाला ते पटत नाही, मी अशुद्ध झाल्यासारखी मला वाटतं, तर यावर काय उपाय आहे गुरुजी? माझ्या मनात भगवत भक्ती जागली आहे, देवाच्या प्रती माझ्या मनात भयंकर प्रेम उत्पन्न झालेलं आहे. असे प्रश्न त्या स्त्रीने त्या गुरुजींना विचारले. तर मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यापैकी अनेक जणांच्या मनामध्ये देखील असू शकतो. खूप स्त्रियांच्या मनामध्ये हा प्रश्न असू शकतो आणि खूप पुरुषांच्या मनात देखील असा प्रश्न असू शकतो. पण तुम्ही कोणाजवळही बोलू शकत नाही आणि कोमा कोणासमोर व्यक्तही होऊ शकत नाही, कारण हा आपल्या घरातला पर्सनल असलेला हा प्रश्न आहे. कारण हा प्रश्न थोडा वेगळा आहे, त्यामुळे संकोच वाटणं हे स्वाभाविक आहे. पण आज आम्ही तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर एका कथेच्या द्वारे देणार आहोत की जी कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐकली पाहिजे. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे, दारिद्र्य, कर्ज या गोष्टीचा नायनाट करायचा असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये अशक्यही शक्य करतील स्वामी हा मंत्र टाईप करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. पत्नीने जेव्हा हे प्रश्न गुरूंना केले तेव्हा गुरुजी अतिशय चांगल्या प्रकारे त्या पत्नीला या गोष्टी समजून सांगायला लागले, ज्यामुळे तिच्या मनातील सर्व प्रश्नाचे उत्तरे तिला मिळाली. गुरु हे पत्नीला म्हणाले की तू खूप चांगली आहेस, कारण तू तुझ्या देवाच्या भक्तीमध्ये शरण गेली आहेस. तुझं मन शुद्ध आहे, देव तुझ्या हृदयात आहे आणि देवाचा आशीर्वाद सदैव तुझ्या सोबत आहे. पण तुझा जो पती आहे त्याचा अजूनही मन हे वासनेमधून निघलेलं नाही, त्याचा देवावर विश्वास नाही. आणि जर तो तुझ्याजवळ आल्यावर त्याला लांब केलं तर तुझा पती एक दिवस बाहेरच्या परक्या स्त्रीचा गुलाम होऊन जाईल. मग तुझा पती दुसऱ्या स्त्रियांच्या पाठीमागे लागेल. त्यामुळे तुझ्या शरीरात तर वासना नाही आहे, पण तुझ्या पतीच्या शरीरात मात्र वासना आहे. आणि पती पत्नीजवळ या गोष्टीसाठी जाऊ शकतो ना, तो दुसरीकडे कुठं जाईल? आणि तू देखील या गोष्टीसाठी त्याला नकार दिला तर त्याचं चरित्र खराब होऊन जाईल. त्यामुळे तुझा हा धर्म आहे की ही गोष्ट ही नैसर्गिक आहे. तुला माहीत आहे का, गुरुजी त्या स्त्रीला म्हणाले की मीराबाईंचं देखील असंच होत होतं. मीराबाईंचा विवाह हा लहानपणी कृष्णासोबत झाला होता. त्यांच्या वडिलांनी एक दिवस लहानपणी मीराबाईला कृष्ण मंदिरामध्ये त्यांचे वडील घेऊन गेले आणि त्या मीरेला सांगितलं, मीरे, हा जो कृष्ण आहे ना, हा जो गोपाळ, हाच तुझा पती आहे. मग तो पती, वडील म्हणतात की हा तुझा पती आहे. त्यामुळे बालवयातल्या मीराबाईंच्या मनावरती बिंबलं की आता कन्यादान करण्याचा अधिकार हा वडिलांना आपल्या शास्त्राने सांगितला आहे. आता वडील माझे म्हणतात की हा गोपाल कृष्ण तुझा पती आहे, तर मग माझ्या वडिलांनी माझं कन्यादान केलंय. म्हणून लहानपणापासून मीराबाईंनी कृष्णाला आपला वडील मा पती मानलं होतं. तरीही मोठेपणी मीराबाईंच्या आई वडिलांनी त्यांचा विवाह भोज राजासोबत केला, जे राणांचे पुत्र होते. आणि रीतीप्रमाणे जेव्हा मीराबाईंना एका खोलीत बसवलं गेलं, एक दिवा लावला गेला की जो ज्या जो दिवा लावण्याची दुनियेची रीत आहे. मीराबाईंच्या डोक्यावर पदर होता. जेव्हा त्याचा पहिलं मिलन होणार होतं तेव्हा भोज राजा मीराबाई यांच्या खोलीत आले. तेव्हा मीराबाईंनी आपल्या डोक्यावरील पदर हटवला आणि भोज राजा यांना प्रश्न केला, ही दुनिया म्हणते की तुम्ही माझे पती आहात, ही दुनिया म्हणते की तुम्ही माझे पती आहात, पण माझी अंतरात्मा बोलते की माझे पती फक्त आणि फक्त श्रीकृष्ण भगवान परमात्मा आहेत. माझ्या मनावर, माझ्या प्राणावर फक्त आणि फक्त कृष्णाचा अधिकार आहे. पण या व्यवहारी जगात तुम्ही माझे पती बनला आहात. दुनिया तर हेच म्हणत आहे की तुम्हीच माझे पती आहात, पण श्रीकृष्ण खरे माझे पती आहे. ही गोष्ट फक्त माझ्या मनाला आणि भगवान श्रीकृष्णालाच माहिती आहे. यातलं तुम्हाला काहीच कळणार नाही. त्यामुळे माझ्या मनावर, माझ्या श्वासावर आणि माझ्या हृदयावर फक्त श्रीकृष्णाचा अधिकार आहे. पण तुम्ही जर मला तुमची पत्नी मानलं आहे तर तुमच्यासमोर माझे हे शरीर आहे. तुम्हाला जर शरीराची भूक असेल तर तुम्ही माझ्या शरीराचा उपयोग उपभोग आणि उपयोग करून तुमच्या शरीराची भूक मिटवू शकता. या गोष्टीपासून मी तुम्हाला अडवणार नाही. तुमच्या शरीराची भूक तुम्ही माझ्यापासून मिटवू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या हृदयावर, फक्त आणि फक्त नियंत्रण जर कोणाचं असेल आणि माझ्या हृदयावर जर कोण हक्क गाजवू शकत असेल तर तो फक्त आणि फक्त गोपाल कृष्ण आहे. त्या गोपाळांचा हक्क फक्त माझ्या हृदयावर आहे. त्यामुळे या गोष्टीतून हे सिद्ध होतं की तुमचे पती या वासना गोष्टीसाठी तरसत असतील तर त्यांना हळूहळू प्रेमाने तुमच्या पद्धतीने भजनात, सत्संगात, भक्तिमार्गात तुम्ही त्यांचं मन वळवा. हळूहळू त्यांच्या मनाला देखील थोडीशी सवय लागेल आणि त्यांच्यामध्ये बदल व्हायला सुरुवात होतील. म्हणून हाच तू जर विचार करत बसलीस की माझं मन तर भक्ती मार्गात आहे पण वासनेसाठी माझे पती माझ्याकडे येतात, त्यामुळे मी अशुद्ध होईल किंवा माझ्या मनातील देव निघून जाईल, हा फक्त तुझ्या मनातील गैरसमज आहे. तू तुझ्या मनातून तो गैरसमज दूर कर. ते म्हट ते गुरुजी म्हटले की ही नैसर्गिक गोष्ट आहे. तुझा हा धर्मच आहे की तुझ्या पतीला तू आनंदी ठेवलं पाहिजेस, त्याला खुश ठेवलं पाहिजेस. एक गोष्ट लक्षात ठेव, भक्तीच्या शक्तीने मन बदललं जाऊ शकतं. तुझ्या मनात देव बसला आहे, तू खूप भक्ती करणारी मुलगी आहेस, पण या सर्व गोष्टीमध्ये तू जर तुझ्या पतीला सोडून गेलीस तर तुझ्या जीवनाला देखील काही अर्थ राहिला नाही. त्याचमुळे हळूहळू तू तुझ्या परिवाराला, तुझ्या पतीला, तुझ्या मुलांना भक्ती मार्गामध्ये घेऊन ये. त्यांना सत्संगात पाठव, त्यांना नामस्मरण करायला लाव, थोडं थोडं ध्यानाची सवय करायला लाव. तुझ्या जपाच्या प्रभावाने या सगळ्या गोष्टी तुझ्या घरामधील ठीक होतील. पण या भीतीमुळे तू जर पळून गेलीस, मी कोणत्या ना कोणत्या मंदिरात राहील, मी कुठे ना कुठे सेवा करील, बाहेर राहील, पण पतीपासून दूर राहील, पण मग तू पळून गेल्यासारखं होईल. आपल्या पतीला सोडून देणं, आपल्या मुलांना, आपल्या परिवाराला सोडून देणं हा तुझा धर्म नाही. तर तुझा धर्म हा आहे की तुझ्या मनात जशी भक्ती जागली आहे अगदी तसेच भक्ती तुझ्या परिवाराशी, तुझ्या पतीशी, तुझ्या मुलांशी ती जागली पाहिजे. त्यांच्याबरोबर तू प्रेमाने गोड बोलून त्यांनाही भक्ती करायला लाव. हा तुझा धर्म आहे. तू तुझ्या परिवाराची साथ द्यायला हवी. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, पती पत्नीच्या नात्यामध्ये पती पत्नीचा एकमेकावर अधिकार असतो. पती पत्नीला वंचित करू शकत नाही किंवा पत्नी पतीला वंचित करू शकत नाही. पती पत्नीवर गामी बनू शकत नाही किंवा पत्नी देखील पतीवर गामी बनू शकत नाही. एक गोष्ट सांगा की जर आपला पती एखाद्या परस्त्रीच्या नादाला लागला असेल तर या गोष्टीत दोषी कोण आहे? आणि जर पत्नी एखाद्या बाहेरच्या पुरुषाच्या नादी लागली असेल तर या गोष्टीचा दोषी कोण आहे? तर याचं उत्तर आपण सगळ्यांनी मला द्या. म्हणूनच पत्नीचा धर्म आहे की आपल्या पतीला सुखी ठेवावं आणि पतीचा देखील धर्म आहे की आपल्या पत्नीला सुखी ठेवावं. एकमेकाने एकमेकाच्या गरजा ओळखल्या पाहिजेत.
पत्नीला मोहिनी म्हटलं जातं. भगवान नारायणांनी चोवीस अवतारापैकी एक अवतार कोणता घेतला तर त्यांनी एक अवतार घेतला तो म्हणजे मोहिनीचा अवतार. मोहिनी अवतार म्हणजेच स्त्री. यामुळे आपल्या भारतात शृंगार केला जातो. शृंगार कोणाचा असतो? तर शृंगार हा फक्त स्त्रीचा असतो, पुरुषांचा कधीच नसतो. स्त्रीचा शृंगार का असतो, पुरुषांचा का नसतो? तर सोळा शृंगार हे स्त्रियांचे आहेत, तर आठ शृंगार हे पुरुषांचे देखील असतात. पूर्ण शृंगार आणि पूर्ण कार्य फक्त स्त्रियाजवळच असते. पैंजण तिनेच घातले पाहिजे, हातातील बांगड्या तिनेच घातल्या पाहिजेत, मंगळसूत्र हे देखील तिनेच घातलं पाहिजे, टिकली किंवा बिंदी, काजळ हे काही सर्व आहे ते तिनेच लावलं पाहिजे. मग हे तिनेच मांग हे तिनेच भरली पाहिजे. मला सांगा, देवाने फक्त स्त्रियांना शृंगार का दिला असेल? कारण त्या शृंगाराने ती स्त्री सुंदर दिसली पाहिजे आणि या सुंदरतेने ती आपल्या पतीला खुश ठेवू शकली पाहिजे. अहो, स्त्री तर मोहिनी आहे. आपल्या पतीला आपल्या प्रेमाने इतके मोहित करा की आपला पती आपल्याशिवाय कोणत्याही परस्त्रीकडे बघणार देखील नाही. आणि जर तुमचा पती परस्त्रीगामी बनून गेला तर तुम्ही शृंगार नीट केला नाही किंवा तुम्ही काहीतरी चुकीचं काम केलं आहे असा त्याचा अर्थ होईल. पण आजच्या जमान्यात सगळेच नाही, पण काही स्त्री शृंगार फक्त बाहेरच्या दुनियेसाठी करतात. सगळ्यांनाच नाही म्हणत मी, पण काहींसाठी सांगतो, पतीसाठी काहीच नाही. त्यामुळे काही पुरुष आपल्या घरातील स्त्रीला सोडून आजूबाजूवाल्या स्त्रियांकडे बघतात. बरोबर आहे की नाही ही गोष्ट? त्यामुळे स्त्रीला कसं असलं पाहिजे तर स्त्रीला मोहिनी बनता आलं पाहिजे, जी आपल्या पतीला आनंदी ठेवेल. तिचा शृंगार हा फक्त पतीसाठी असला पाहिजे, जी आपल्या पतीच्या मनाला कायम मोहित करत राहील. पण तुम्ही तुमच्या पतीला मनाला मोहित केलं नाही तर तुमचा पती परस्त्रीच्या नादी लागू शकतो. अहो, आपल्या हिंदू धर्मात पती पत्नीचं नातं हे पवित्र मानलं जातं. प्रेमासाठी पती पत्नीचं नातं देवाने तयार केलं आहे आणि पत्नीने हे केलं नाही तर मग तुम्ही स्वतः देवाजवळ जाऊन रडाल की माझा पती माझ्यावर प्रेम करीत नाही, त्याच्या आयुष्यात दुसरी बाई आली आहे. त्यामुळे आत्ताच या गोष्टी लक्षात ठेवा. अहो, सगळ्या समस्या सगळीकडूनच आहेत. देवाने सांगितलं आहे पती हा परमेश्वर असतो. मित्रांनो, पती पत्नीने दोघांनी एकमेकापासून मोहित राहिला पाहिजे आणि दुसरं म्हणजे देवाकडून देखील मोहित राहिलं पाहिजे. आपल्या माणसापासून आणि देवाशिवाय आपलं कोणीही नाही. गुरुजींनी त्या पत्नीला अजून एक गोष्ट देखील सांगितली, ती म्हणजे ते गुरु त्या पत्नीला म्हणाले, पती पत्नीची देखील एक वेळ असते, ती म्हणजे पती पत्नीची दोघांनी एकमेकासोबत तिथपर्यंत रममाण व्हायचं जोपर्यंत तुमची मुलं अजूनही लहान आहेत. तुमची मुलं एकदा मोठी झाली आणि तुमची मुलगी म्हणजे तुमची मुलं मोठी झाली, बापाच्या पायातला बूट मुलाला यायला लागला, फिट बसायला लागला आणि तुमची मुलगी म्हणजेच मुलगी तिच्या आईची चप्पल घालायला लागली, चांगल्या प्रकारे तिच्या पायात घालून फिरायला लागली, तेव्हापासून तुम्हा दोघा पती पत्नींना भोगी बनून नाही तर योगी बनून राहता आलं पाहिजे. तुम्ही जर देवाची भक्ती करत असाल तर आपोआपच पती पत्नी आपल्या मनावर कंट्रोल करू लागतील. ते त्यांच्या मनाला सांगू लागतील आपल्या जीवनाचा उद्देश वेगळा आहे, वासना किंवा काही गोष्टीसाठी आपण विवाह केलाच नाही, सुखी संसारासाठी काही गोष्टीवर संयम ठेवण्यासाठी विवाह केला होता. पण आजच्या जमान्यात काही वेगळ्याच गोष्टी घडत आहेत. मनाची चंचलता वाढत आहे. हे सारे दोष याच गोष्टीमुळे घडतात की त्याची आध्यात्मिक शक्ती कमी पडते. त्यांनी कधीच देवाच्या ध्यानामध्ये आपलं मन रमवलेलं नाही, देवाची भक्ती कधी केलेली नसते, कधीच कोणत्याही सत्संगामध्ये गेलेले नसतात. त्यामुळे माणसं अशी बिघडतात. आणि यासाठी आपले आयुष्य आणि आपल्या आयुष्याला सत्संगामध्ये आपण झोकून दिलं पाहिजे. सत्संग हा ऐकायलाच हवा. आणि सत्संग कोणाला ऐकायचा, तर सत्संग पती आणि पत्नी दोघांनीही ऐकणं महत्त्वाचं आहे, कारण काही गोष्टीसाठी दोघांची समज असणं आवश्यक आहे. एकाची समज आहे आणि एक या गोष्टीसाठी तयारच नाही, याला काही अर्थ नाही. बघा ना, सायकलचे दोन टायर असतात, एक टायर नीट आहे आणि दुसरं पंक्चर आहे. सायकलला दोन टायर आहेत पण एक खराब आहे, तर ती सायकल आपलं लक्ष कधीच गाठू शकत नाही, ती व्यवस्थित चालू शकत नाही. म्हणून म्हणतात ना, पती पत्नी हे सायकलरूपी गाड्याचे दोन चाके आहेत, संसाररूपी गाड्याचे. त्याचमुळे पती आणि पत्नी दोघांनीही आणि त्या दोघांचीही एकच धारणा असली पाहिजे, तरच आपलं लक्ष ते प्राप्त करू शकतात. पती आणि पत्नीमध्ये भांडणं तेव्हाच होतात जेव्हा पतीचे वेगळे विचार असतात आणि पतीचे वेगळे विचार असतात. त्यामुळे पती पत्नीचे विचार हे सारखेच असले पाहिजेत. आणि विचार नाही मिळाल्यामुळे कित्येक पती पत्नीमध्ये घटस्फोट होतात, भांडणे होतात. त्यामुळे एकमेकांना समजून घेऊन प्रत्येक पती पत्नीने एकच विचारधारा करायला हवा आणि मग तेव्हाच पत्नी ही अर्धांगिनी होते आणि पती हा परमेश्वर होतो. देव सदैव तुमच्या पाठीशी, तुमच्या हृदयात, तुमच्या मनात आहे. या गोष्टीमुळे तुमच्या देवाच्या भक्तीवर काहीही परिणाम होणार नाही. आणि अशा प्रकारे गुरूंनी ही कथा त्या ठिकाणी समाप्त केली आणि त्या पत्नीच्या मनातील सर्व प्रश्नाचे निराकरण झाले.
मग आपणही या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपली जी कर्तव्य आहेत, पत्नीचं कर्तव्य पतीला खुश ठेवणं ते तिने पूर्ण केलं पाहिजे आणि पतीचंही काम आहे की पत्नीला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी त्याने दिल्या पाहिजेत, तिला आनंदी ठेवलं पाहिजे. तर चला मित्रांनो, मी आशा करतो की या कथेच्या माध्यमातून अत्यंत सुंदर असणारा हा संदेश आज मी तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. तर कमेंट बॉक्समध्ये आपला अनुभव आम्हाला शेअर करा. श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या जवळच्या लोकांपर्यंत पा पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.